एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट राज्यात विशेष महसूल सप्ताह, देगलूर व मुखेड तालुक्यांमध्ये जोमात उपक्रम. उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांची कार्यक्षमता ठळक. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या निर्देशानुसार एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण राज्यात विशेष महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. नांदेड जिल्ह्यातील देगलूर व मुखेड उपविभागात याचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले असून दोन्हीही ठिकाणी उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल यंत्रणा सज्ज झाली आहे. कर्तव्यदक्ष, तडफदार आणि लोकाभिमुख अधिकारी म्हणून परिचित असलेले अनुप पाटील हे दोन्हीही तालुक्यांमध्ये महसूल सप्ताहाचं नियोजन काटेकोरपणे राबवत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली देगलूर व मुखेड येथील महसूल कर्मचाऱ्यांना स्पष्ट जबाबदाऱ्या दिल्या असून नागरिकांपर्यंत थेट सेवा पोहोचवण्यावर भर दिलाय. सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर अनुप पाटील यांनी सांगितले की नागरिकांच्या महसूल संबंधित अडचणी दूर करून त्यांना सुविधा देणं हेच आमचं प्रथम कर्तव्य आहे. देगलूर व मुखेड तालुक्यात लोकाभिमुख प्रशासन पोहोचवण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. महसूल सप्ताहादरम्यान दोन्ही तालुक्यातील तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील व इतर कर्मचारी यांचा सक्रिय सहभाग असून गाव पातळीवर सेवा पोहोचवण्याचा निर्धार प्रशासनानं केला आहे. या उपक्रमामुळे देगलूर व मुखेड तालुक्यातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण असून अनुप पाटील यांचं नियोजन, अचूक अंमलबजावणी व लोकाभिमुख दृष्टिकोन यामुळे महसूल सप्ताहाचा खऱ्या अर्थानं यशस्वी उद्घाटन झालंय. याप्रसंगी त्यांनी जनतेचं मत न्यूज नेटवर्कशी बोलताना उपविभागीय दंड अधिकारी अनुप पाटील.
राज्यात एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या दरम्यान विशेष महसूल सप्ताह या ठिकाणी शासनामार्फत आयोजित करण्यात आलेला आहे. उद्या एक ऑगस्ट हा महसूल दिन आहे. त्या अनुषंगानं संपूर्ण हा सप्ताह महसूल सप्ताह म्हणून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामध्ये उद्या एक ऑगस्टला महसूल कर्मचाऱ्यांचा जे अतिशय उल्लेखनीय काम केलेले आहे त्यांचा गौरव करणे, जे सेवानिवृत्त अधिकारी आहेत त्यांचा गौरव करणे, जे नवीन या ठिकाणी नियुक्ती झालेले आहेत किंवा ज्यांनी अतिशय उल्लेखनीय असे योगदान दिलेले आहे त्या सर्वांचा सत्कार आणि त्यांच्याशी सुसंवाद ह्या एक ऑगस्टच्या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे. दोन ऑगस्टला ज्या लोकांनी शासकीय जागेवर दोन हजार अकरा पूर्वी रहिवासीच्या प्रयोजनार्थ ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या नियमामध्ये ज्या शासन निर्णयाप्रमाणे ज्या बसतील त्या व्यक्तींचे पात्र व्यक्तींचे त्यांना पात्रता करून या ठिकाणी आपल्याला हे पट्टे वाटप करण्याचा दोन ऑगस्टला नियोजन आहे. तीन ऑगस्टला जो काही शासनाचा सर्वात महत्वाकांक्षी असा प्रोजेक्ट आहे त्या आपल्याला माहित आहे की बा शेतरस्ते आणि पाणंद रस्ते ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे. त्या अनुषंगाने शेतरस्ते आणि पाणंद रस्त्याची मोजणी करून त्या शेतरस्त्याच्या साईडला म्हणजे आपल्याला दुतर्फा हे झाडे लावण्याचं नियोजन आहे. या अंतर्गत शासनाचा महत्वाचा उद्देश असा आहे की जेणेकरून शेतरस्ता भविष्यात जतन केला जाईल किंवा त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा होणार नाही. चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या ठिकाणी आयोजित करण्याचं नियोजन आहे. या अभियानांतर्गत प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपण कॅम्प घेणार आहोत. या कॅम्पमध्ये विविध प्रमाणपत्रे असतील, संजय गांधी योजनेचे लाभ असतील, रेशन कार्डचे असतील, विविध जातीचे प्रमाणपत्र असतील, तसेच विविध विभागाचे शेतीच्या संबंधित कुठं माती प्रशिक्षणाचे असतील, या ठिकाणी आपल्याला आरोग्य तपासणी असतील, या अंतर्गत आपल्याला या अभियानामार्फत आपण राबवणार आहोत. पाच ऑगस्टला संजय गांधी विशेष सहाय्य योजना अभियानांतर्गत आपल्याला माहिती आहे की आपल्याला ते ऑनलाईन डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत आपण ते शासनाला शासन त्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करतं. ज्या लोकांचं या लाभापासून जे वंचित झालेले आहेत, ज्या लोकांचं डीबीटी झालेले नाही, अशा लाभार्थ्यांची यादी करणे, त्यांना आयडेंटिफाय करणे, त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे आणि त्यांना ह्या अनुदानाचा लाभ करून देण्याच्या अनुषंगानं पाच ऑगस्टला नियोजन केलेले आहे. सहा ऑगस्टला शासनाचा सगळ्यात महत्वाचा म्हणजे की आपण बघत असतो की शासकीय जमिनीवर विविध ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे. त्या अतिक्रमण आयडेंटिफाय करणे आणि अतिक्रमण काढून टाकण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी योजना आखणे आणि त्या अतिक्रमण काढून टाकणे. तसेच जे काही जमिनीच्या बाबतीत सातबारा हा शेतकऱ्यांचा की खूप जिव्हाळ्याचा विषय असतो, त्या सातबाऱ्याच्या अनुषंगानं बाबा काही ठिकाणी आपल्याला असे आढळून येतात का की बाबा शर्तभंग झालेला आहे का, कारण शासन की जी काही जमिनी असतात वीज प्रयोजनासाठी लोकांसाठी वाटप केलेले असतात, त्या ठिकाणी शर्तभंग झालेल्या जमिनी आयडेंटिफाय करणे, ते जर निमाकुल होत असेल तर निमाकुल करणे, किंवा ज्या जमिनी की निमाकुल होण्याच्या दृष्टीनं लवकर होणार नाही त्या जमिनी शासन जमा करण्याच्या दृष्टीनं सहा ऑगस्टला आपण या ठिकाणी अभियान राबवणार आहोत. आणि सात ऑगस्टला सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र शासनानं तेवीस मे दोन हजार पंचवीस आणि सतरा जुलै दोन हजार पंचवीस ला दोन शासन निर्णय पारित केलेले आहेत. त्या अंतर्गत एम सँड म्हणजे आपल्याला जे आपण आपल्याला जे घरकुलासाठी आपण वाळू वापरतो त्या वाळूवरचा अवलंबिता कमी करण्याच्या दृष्टीनं एम सँड ही नवीन योजना शासनाने या ठिकाणी आणलेली आहे. त्या ठिकाणी वीज सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे जे काही आपण शासन निगराणीमध्ये ज्या काही जमिनी आहेत त्या जमिनीला जर कुणाला आवश्यकता असेल तर लिलावाद्वारे लिलावाद्वारे करणे, कुणाची खाजगी जमीन असेल तर त्याचा देखील वापर करून जे काही त्या योजनेच्या अटी आणि पूर्तता आहेत पूर्ण संपूर्ण निकषांची पूर्णता केल्यानंतर एम सँड धोरणाला आपण प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व लोकांना या ठिकाणी आवाहन करणार आहोत. आणि सोबतच सात ऑगस्ट हा आपला शेवटचा दिवस आहे, त्या ठिकाणी महसूल सांगता देखील करणार आहे. अशा तऱ्हेने आपल्याला एक ते सात ऑगस्ट हे आपण या संपूर्ण देगलूर उपविभागामध्ये, देगलूर तालुका आणि मुखेड तालुका या दोन्ही उपविभागामध्ये हा महसूल विशेष महसूल सप्ताह आपण या ठिकाणी राबवणार आहोत. या अनुषंगानं आजच संपूर्ण तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार सोबत उपअधीक्षक, भूमी अभिलेख, त्यांचं भूकरमापक या सर्वांची या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. त्या संबंधित त्या संपूर्ण विशेष महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने त्यांना सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. त्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन देखील केलेलं आहे.
आणि मला खात्री आहे जे काही आपण सप्ताह राबवणार आहोत अतिशय चांगल्या प्रकारे हा सप्ताह राबवून त्याप्रमाणे मॅक्झिमम लोकांना कसा आपल्याला लाभ देता येईल त्या दृष्टीने या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत.